नमस्कार, माझं नाव श्रद्धा संजय मोरे. मी शिरोली खुर्द, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे इथे राहणारी. आणि <clears throat> लहानपणापासून तसं असं आयुष्य सगळं आई वडिलांचं पण संघर्षातच गेलं. मी लहान होता, मला मोठी बहीण आहे, लहान भाऊ आहे, मी मधली आहे. आणि लहानपणापासून त्यांनी खूप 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 म्हणजे खूप कष्ट केले आमच्यासाठी. पहिले वडील कामाला होते कंपनीमध्ये, आई हाऊसवाईफच होती, पण त्यावेळेला ते औरंगाबादमध्ये होते. तिथून त्यांची कंपनीतला job सुटला. त्याच्यानंतर ते गावी आले. गावी आल्यानंतर शेतातलं त्यांना काहीच माहीत नव्हतं. शेती कशी करायची, शेतीमध्ये खुरपायचं कसं हे माहीत नव्हतं. ते सगळं त्यांनी तिथून इथे आल्याच्या नंतर ना त्यावेळेला पण त्यांचं खूप संघर्ष. ते पण तीन भाऊ आहेत. त्यावेळेला पण फॅमिली प्रॉब्लेम्समुळे त्यांना वेगळं व्हावं लागलं. मग आईला पण शेतातलं एवढं काही माहीत नव्हतं. त्यानंतर तिने पण मजुरीने कामाला गेले. ते भरपूर वर्ष मजुरीने कामाला जात होते. तिथून पुढे नंतर ना मग त्यांनी तिथून मजुरीने कामाला जाऊन शेतातली कामं कशी ते शिकली. त्याच्यानंतर ना त्यांनी स्वतःच्या शेतीमध्ये सुद्धा कष्ट केले, प्लस मजुरीने पण कामाला गेले होते ते. त्याच्यातच आमचा संघर्ष. माझी मोठी बहीण त्यावेळेला माझ्या मावशीकडे होती, का तर शेताच्या कामांमुळे तिघांकडे आमचं लक्ष जात नव्हतं, आईन त्यांचं एवढं लक्ष जात नव्हतं. त्यामुळे मग माझा लहान भाऊ तेव्हा 2च वर्षाचा होता, तेव्हापासून त्याला पण मी तेव्हापासून सांभाळलं. त्याच्यानंतर ना आई वडिलांसोबत, आई वडील मजुरीने जायचे तर मग मी पण त्यांच्यासोबत शेतामध्ये शेळ्या, परत लहान भाऊ त्याला सांभाळून मग तिथंच माझं लहानपण वगैरे गेलं. प्राथमिक शिक्षण माझं जिल्हा परिषदमध्ये झालं. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत मी जिल्हा परिषद शिरोली बुद्रुकमध्ये शिकले. त्यानंतरचं माझं शिक्षण न्यू इंग्लिश स्कूल शिरोली बुद्रुक, पाचवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण माझं न्यू इंग्लिश स्कूल शिरोली बुद्रुक इथे झालं. तिथून पुढं कॉलेजसाठी मी जुन्नर कॉलेजला गेले, श्री शिवछत्रपती महाविद्यालय इथे. माझं 11वी आणि 12वी जुन्नर कॉलेजमध्ये झालं. तिथून पुढे माझ्या करिअरचं तेव्हा माझ्या डोक्यात काही असं नव्हतं, पण आवड होती की मला एव्हिएशनबद्दल, म्हणजे एअरपोर्ट, विमान ह्या सगळ्या गोष्टींची मला पहिल्यापासून तशी आवड होती. त्यानंतर ना मध्ये डोक्यात आलं पण होतं की बाबा आपण हे गोष्ट करायची तर आपली याला पुढे स्कोप आहे नाही आहे. पण त्यावेळेला त्या गोष्टी सगळ्या करत असताना माझे वडील माझ्यासोबत खंबीरपणे उभे होते की मी भरपूरदा माझ्या डोक्यात विचार आला की बाबा नाही, याला स्कोप नाही आहे पुढे. आणि त्यावेळेला एक जेव्हा मला ऍडमिशन घ्यायचं होतं त्यावेळेला एक एअरलाईन जेट एअरवेज त्याच वेळेला बंद पडली होती. तर म्हटलं एअरलाईन लगेच बंद पडली म्हटल्यावर आपण ऍडमिशन कसं काय घ्यायचं. तेव्हा भरपूर विचार डोक्यात आले, पण वडिलांनी सांगितलं त्यावेळेला की नाही बाबा, आत्ता जरी तुझ्या डोक्यात भरपूर विचारात येत असतील, आपण चौकशी करू, भरपूर गोष्टी बघू, त्यानंतर ना आपण ऍडमिशन घेऊ. त्यावेळेला पण मी नाही म्हणत होते, पण तेव्हा पण माझं ऍडमिशन होऊन सुद्धा मी नाही म्हणत होते. त्याच्यासाठी पण वडील तयार झाले माझे की नाही बाबा, तुला नसेल इच्छा तर मग तू नको घेऊ.
मग त्यावेळेला पण वडिलांनी माझे विचार आला कुठेतरी, बाबा आई वडील एवढे कष्ट करतात ते, मग आपण का पाठीमागे फिरायचं. मग त्यांचं पण एक स्वप्न होतं की बाबा माझी पण मुलगी चांगल्या ठिकाणी काम करावी, चांगल्या ठिकाणी राहावी, सगळ्या तिच्या इच्छा अपेक्षा पूर्ण व्हाव्यात. लहानपणापासून की त्यांचं पण आयुष्य खूप संघर्षात गेलं, त्यांनी पण खूप कष्ट केले. सगळ्यात आधी शेळ्या होत्या, शेळ्या नव्हत्या पहिल्यांदा, पण एक दोन शेळ्या होत्या, गाया होत्या, त्याच्यामध्ये पण भरपूर कष्ट त्यांनी केले. शेतामधून इन्कम काही एवढी भेटत नव्हती आणि तेव्हा आता तरी शेळी पालन व्यवसाय आहे त्यांचा, त्यावेळेला ते काहीच नव्हतं. तर मग त्यांनी दुसऱ्याच्या बांधावर जाऊन कष्ट करून आमचं तिघांचं शिक्षण केलं, तिघांना वाढवलं. आणि माझा माझा लहान भाऊ त्यावेळेला इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये शिकत होता, त्याचं पण कॉलेजची शाळेची फी वगैरे तसं भरपूर त्यांनी म्हणजे कष्ट म्हणजे त्यांच्या आयुष्यातून कष्ट आजपर्यंत पण सुटले नाहीयेत, पण ते आता कुठे थोडे कमी झाले, ते पहिल्यांदा खूप जास्त होते. तर माझ्या ऍडमिशनच्या वेळेला पण मी नाही म्हणत होते, त्यावेळेला पण पप्पांनी कन्व्हिन्स केलं, त्यांनी चौकशी केली, तिथून पुढं मग मी तयार झाले. मग शिक्षण घेता घेता ते माझ्यासाठी पैसे कुठून आणायचे तोच मोठा प्रश्न होता, कारण की कॉलेजची फीज एवढी होती, तरी पण त्यांनी शेतामध्ये वाटेल तेवढे कष्ट केले. कष्ट म्हणजे खूप कष्ट केले त्यांनी, की बाबा ते शेळ्या सांभाळले तर त्यांना म्हणजे एवढा त्रास व्हायचा की ते पंप घेऊन दुसऱ्यांच्या शेतावर शेती फवारायला जायचे. त्या कधी त्यांनी विचार पण नाही केला याच्यासाठी की बाबा त्याचा आपल्याला किती त्रास होईल. फक्त त्यांनी एवढाच विचार केला की बाबा त्यामुळे आपल्याला त्रास झाला तरी चालेल, पण आपल्या मुलीचं शिक्षण आहे, पोरांचं शिक्षण आहे, आपला घर खर्च आहे, या सगळ्यामुळे त्यांनी कसलाही विचार न करता दुसऱ्यांच्या बांधावर जाऊन 25-25 लिटरचे पंप खांद्यावर घेऊन त्यांनी दुसऱ्यांच्या शेतामध्ये फवारणी केली. त्याच्यातून जे पैसे यायचे प्लस शेतीतलं थोडंसं, मग त्यावरूनच माझं पण शिक्षण झालं आणि माझ्या भावाचं बहिणीचं सगळ्यांचं शिक्षण केलं. त्यानंतर ना त्यांना पण कुठेतरी सुचलं की बाबा आपण शेळी पालन पण थोडंसं करावं. त्यानंतर त्यांनी शेळी पालन केलं, त्याच्यामधून त्यांना भरपूर इन्कम पण झाली. त्याच्यावरूनच माझं ऍडमिशन, माझं कॉलेज, माझं सगळं त्यांनीच हे केलं. पुण्यात गेल्याच्या नंतर ना माझं कॉलेज जसं जसं कंप्लीट होत आलं तसं तसं मग मी पार्ट टाइम जॉबसाठी पण हे केलं, अप्लाय केले भरपूर ठिकाणी. मी कॉलेज करता करता पार्ट टाइम जॉब पण केला. त्यानंतर ना तिथे एव्हिएशनचे तिथे मला भरपूर क्लासेस वगैरे दिले त्यांनी, ते इंटरव्ह्यू पण प्रोव्हाइड करून देत होते, इंटरव्ह्यू पण दिले. आणि त्यानंतर ना मग तिथून जेव्हा मला कॉलेजमध्ये आमचे इंटरव्ह्यू झाले, टेस्ट इंटरव्ह्यू, त्यानंतर ना मग मला एअरपोर्टसाठी संधी आली. मग तिथं माझे सिलेक्शन झाल्याच्या नंतर ना माझं पहिलं सिलेक्शन गोवा एअरपोर्टला झालं, दाबोलिम इंटरनॅशनल एअरपोर्ट इथे. मग तिथे जाऊन मी एक वर्ष तिथे काम केलं. त्याच्यानंतर जसा जसा अनुभव येत गेला तिथे सगळं एअरलाईन विषयीच हे झालं होतं माझं.
एअरलाईनमध्ये कुठल्या कुठल्या पद्धतीचे काम वगैरे हे सगळं मी तिथेच घेऊन मला एक अनुभव पण आला. आणि तिथून बाहेर पडून अजून एक्सपिरियन्स घेण्यासाठी मी पहिला जॉब सोडून मी परत दुसऱ्या जॉबसाठी हे केला, अप्लाय केला. तर मी दुसरा गोवा गोवा एअरपोर्टमध्येच होते, पण गोव्याच्या नवीन एअरपोर्टला मी लागले, मोपा इंटरनॅशनल एअरपोर्टसाठी. तर मग तिथे सुद्धा एक्सपिरियन्सवर भरपूर अजून पोस्ट पण चांगली भेटली. तिथे पण मी आता 1.5-2 वर्ष झाले काम केले. आणि मग म्हणून आता 2-2.5 वर्ष मी एअरपोर्टला गोव्यामध्ये काम केलं, म्हणून मग आता मग घरी पण येणं जाणं एवढं होत नव्हतं, म्हणून मग मी तिथून पुण्यामध्ये, मी आता सध्या पुण्यामध्ये स्थायिक आहे. मी कामाला जाऊन मी माझी स्वतःची गाडी सुद्धा घेतली आहे आता. पुण्यामध्ये पण व्यवस्थित आहे, कामाला वगैरे पण आहे. प्लस काम करून म्हणजे पूर्ण मी सेटल झालेली आहे आता. पण अजून मला थोडीशी अजून माझ्या कामामध्ये प्रोग्रेस करायची आहे, जेणेकरून माझी पद मला अजून उच्च पद भेटेल त्यासाठी. आता मी काम करता करता माझं शिक्षण पण चालू होतं. आता माझं शिक्षण पण कंप्लीट झाले. त्यात माझा लहान भाऊ सुद्धा आता डिग्रीला आहे, त्याचं पण इंजिनिअरिंग झालंय, इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये त्याचा डिप्लोमा झालाय. आता तो इंजिनिअरिंग करतोय. त्याच्या पुढच्या शिक्षणासाठी पण मला अजून मेहनत पण करायची आहे. आणि आता सध्या घर पण आमचं साधंच आहे, तर मला माझं नवीन घर बांधायचं माझ्या आई वडिलांसाठी, की माझं सगळ्यात मोठं स्वप्न आहे की आतापर्यंत आई वडिलांनी साध्या घरातच राहिले, म्हणजे कुठे गळतंय, पाणी गळतंय, त्याचा कधी विचार नाही केला त्यांनी. तर मला ते जे माझं घर आहे, आई वडिलांचं जे स्वप्न आहे माझं, मला ते एक पूर्ण करायचं की मला आमचं नवीन घर बांधायचंय. माझं भावाचं शिक्षण आहे आणि आई वडिलांसाठी एक चांगलं आयुष्य मला त्यांना द्यायचंय. मी भरपूर प्रयत्न करते की त्यांना आयुष्य चांगलं द्यावं, म्हणजे याच्यापेक्षा पण अजून चांगलं आयुष्य मला त्यांना देता येईल, एवढीच माझी इच्छा आहे. आणि आई वडिलांचे पण खूप खूप आभार की त्यांनी मला एवढ्या कष्ट करून, एवढ्या सगळ्या गोष्टींमधून त्यांनी मला शिकवलं, मोठं केलं, वाटेल तेवढे कष्ट केले, कष्टाला कधी ते नाही म्हटले नाही. पण तुम्ही शिका, जे आम्हाला करता नाही आलं ते तुम्ही करून दाखवा, हे एवढंच त्यांचं म्हणणं होतं. आणि आतापर्यंत त्यांनी जेवढे कष्ट केले तेवढ्या त्या कष्टामधून त्यांना कुठेतरी दिलासा द्यायचा आहे मला. त्यामुळे त्यांनी जेवढे कष्ट केले त्याच्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि तुम्ही पण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचे पण आभार. Thank you.